नमस्कार, OOAcademy Pune मध्ये आपल्या सगळ्या महिलांचं स्वागत आहे. या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर 2024मध्ये कट ऑफ जो आहे तो प्रत्येक कॅटेगरीनुसार कसा लागलेला आहे याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच तुमच्या जिल्ह्याचा सुद्धा कट ऑफ कसा लागेल याची सुद्धा आपण पाहणार आहे. तर या ठिकाणी merit list plus waiting list लागलेली आहे. तर सर्वांना ही जी PDF आहे तुम्हाला लागत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तर या ठिकाणी हा व्हिडिओ टाकायला थोडा मला उशीर झालेला आहे, तर या ठिकाणी आपण हा व्हिडिओ बघू शकता. या ठिकाणी हा जो कट ऑफ आहे आपण बघू शकता, पूर्ण दिलेला आहे. जिल्हा परिषद संभाजीनगर अंतर्गत सरळ सेवा भरती 2023 या ठिकाणी जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर अंतर्गत विविध पदातील रिक्त असलेले पदं सरळ सेवेने भरती करण्यासाठी देण्यात आलेली जाहिरात, ऑनलाईन परीक्षा IBPS कंपनीमार्फत प्राप्त निकाल गुणपत्रक व महाराष्ट्र शासन प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक 4/5/2022 व प्राप्त या विभागाचे परिपत्रक क्रमांक तसंच 15 मे 2023 मधील तरतुदीनुसार कागदपत्रे तपासणीसाठी या ठिकाणी तात्पुरती यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला या ठिकाणी क्लिअर दिसते का नाही माहीत नाही मला. तर या ठिकाणी मी सांगू इच्छितो, संवर्ग आहे मुख्य सेविका पर्यवेक्षिका, जाहिरातीतील एकूण पदे 9 किती आहेत? या ठिकाणी संभाजीनगरचे एकूण 9 पदं आहेत. तर 9 पदासाठी या ठिकाणी हा निकाल लागलेला आहे. किती? 9 पदासाठी हा निकाल लागलेला आहे. तर आपण बघू शकता या ठिकाणी अनुसूचित जातीची SCची एक जागा आहे. नंतर NTBसाठी एक जागा आहे, NTCसाठी एक जागा आहे, NTD एक जागा आहे, OBC 2 आणि EWS 1 आणि ओपन 2, ओपन 2. तर या ठिकाणी बघा कट ऑफ किती लागलेला आहे आणि नेमकं आता येणाऱ्या 520 जागेसाठी तुम्हाला कशा पद्धतीनं तयारी करावी लागेल त्याच्यासाठी हे एक सूचक आहे, जेणेकरून याच्यावर आपलं संपूर्ण भवितव्य अवलंबून आहे की आपल्याला नेमकं किती मार्काची तयारी करायची आहे आणि कोणाचं सिलेक्शन किती मार्कवर होईल. तर या ठिकाणी पहिला जो प्रवर्ग आहे तो आहे ओपन जनरलसाठी 2 जागा या ठिकाणी आहेत. तर या पहिल्या प्रवर्गामध्ये वैशाली मच्छिंद्र पवार 152 गुण EWS आणि स्वाती गजेंद्र अनपत या ठिकाणी 152 गुण ओपन. तर या दोघांची काय झालेली आहे, निवड झालेली आहे. कोणाची? या दोन व्यक्तीची निवड झालेली आहे. तसंच हे 3 व्यक्ती या ठिकाणी वेटिंगमध्ये ठेवलेले आहेत. ठीक आहे. नंतर या ठिकाणी दुसरे जो प्रवर्ग आहे SC general 1, तर SC जनरलवर यांचं प्रियंका अनिल वाघमारे यांचं सिलेक्शन या ठिकाणी झालेले आहेत आणि आरती दत्तात्रय देवारे आणि किरण माणिकराव काळे 140 गुण यांचं वेटिंग लिस्टमध्ये नाव या ठिकाणी आहे. तर बघू शकता तुम्ही, पहिलं जे आहे 152 गुण तर या ठिकाणी बघा, वैशाली मच्छिंद्र पवार 152 गुण EWS आणि स्वाती गजेंद्र अनपत 152 गुण ओपन. तर या ठिकाणी आरती जे आहेत यांचं नाव इथं सुद्धा मला दिसतं, इथं वेटिंगवर आहेत, या ठिकाणी ओपनच्या वेटिंगवर या ठिकाणी आहेत. आणि नंतर इथं प्रियंका अनिल वाघमारे यांचं जे सिलेक्शन झालेलं आहे 152 गुणांचं, कारण की या ठिकाणी एकच SCची जागा असल्यामुळे यांचं सिलेक्शन झालेलं आहे. आणि इथं सुद्धा त्या वेटिंगला आहेत आणि इथं सुद्धा वेटिंगला या ठिकाणी त्या आलेल्या आहेत. SCचा कट ऑफ किती लागला मग या ठिकाणी SCचा कट ऑफ लागलेला आहे 152 गुण. किती? 152 गुण. तर यासाठी आपण मेंटरशिप बॅचसुद्धा सुरू केलेली आहे. तर या ठिकाणी येणाऱ्या 5वी जागेसाठी तुम्ही जर सिरियसली घेतलं नाही, ज्यांनी अजूनही अभ्यास सुरू केला नसेल किंवा रेग्युलर बॅचेस जॉईन केल्या नसेल त्यांनी पटकन जॉईन करायच्या. अंतर्गतचा सुद्धा कट ऑफ असाच वाढणार आहे, हे लक्षात ठेवा. ओपनचा कट ऑफ सुद्धा 152 वर लागला आणि SCचा सुद्धा 52. बघा इथं स्वाती 152 ओपन आणि SC सुद्धा 152, म्हणजे या ठिकाणी ओपन आणि SC मध्ये काही फरक पडला का? काहीही नाही. नंतर या ठिकाणी तिसरी जागा आहे NTB. तर या ठिकाणी NTB जे प्रवर्गाची एक जागा, इथं NTB 140 गुणांवर योजना नारायण जममोडे या ठिकाणी आहे 1 नंबरला NTB. नंतर या ठिकाणी एक जागा आहेत, बाकी कल्पना मोरे आणि शीतल जगदाळे 130वर हे दोन वेटिंगवर आहेत. नंतर या ठिकाणी आपण या ठिकाणी डबल अकॅडमीच्या वेगवेगळ्या बॅचेस जॉईन केलेल्याच आहेत. जर नसतील केल्या तर अजूनही वेळ गेलेली नाही. ज्यांना एकाच प्रयत्नामध्ये यश मिळवायचं असेल किंवा अजूनही ज्यांना स्वतःचे स्वर्ण संधी या ठिकाणी साधायची आहे, या क्षेत्रामध्ये 4-4 5-5 वर्ष थांबायचं नाही, अशांसाठी special mentorship, special guidance batch, special मार्गदर्शनची बॅच या ठिकाणी, ज्यामध्ये 100% गॅरंटीसहित तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी दिल्या जातात. तुम्हाला 2-4 मार्कांना ज्यांचं सिलेक्शन थांबलं असेल 10 मार्कांना, आणि ज्यांना 5 वर्ष अभ्यास करायचा नाही त्यांना 2-3 वर्षातच पोस्ट काढायची आहे, म्हणजे त्यासाठी स्पेशल गायडन्सची बॅच आपली, मेंटरशिप बॅच आपली तयार आहे. बाकी ज्यांना रेग्युलर बॅचसुद्धा या ठिकाणी आपली रेडी आहे. ह्या दोन्ही बॅचेस तुम्ही कुठेही जॉईन करू शकता. बॅचमध्ये live class, recorded lecture, test series, notes, e book अशा सगळ्या गोष्टी आपण काय केलेल्या आहेत, अवेलेबल करून दिलेल्या आहेत. नंतर पुढची जी कॅटेगरी आहे ते NTD 1. NTD या गटाचा कट ऑफ 146वर लावलेला आहे. किरण सुखदेव वाघ यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तसंच स्नेहल सुनील बडे आणि दीपाली अवघाड यांचं 142वर वेटिंग लिस्ट आहे. नंतर पुढची जी जागा आहे NTC. NTCसाठी मात्र या ठिकाणी भाग्य लाभलेलं आहे. 130 गुणावर या ठिकाणी जयश्री टेकाळे यांचं सिलेक्शन झालेलं आहे. सरिता राजश्री सुरनार 124 गुण आणि विद्या महाले 124 गुण यांचं सिलेक्शन झालेलं आहे. सॉरी, ह्या वेटिंग लिस्ट आहेत. नंतर या ठिकाणी OBCचा जर विचार केला तर कल्पना पावटे 142 गुण OBCमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. आणि रीटा लांड काय लांडगे यांचं 142 गुणवर सिलेक्शन झालेलं आहे. बाकी या ठिकाणी सिलेक्शन झाल्यानंतर 3 जणांचा कट ऑफ वेटिंग लिस्टसाठी लागलेले आहेत. 130चा कट ऑफ वेटिंग लिस्टचा आहे OBCचा. नंतर EWSसाठी या ठिकाणी EWSचा जो कट ऑफ आहे कोमल सपकाळ 148 गुण या ठिकाणी आहेत आणि विद्या पवार तसंच हमेरा परवीन शेख, बाबू शेख 144 EWS ह्या वेटिंगवर या ठिकाणी आहेत. विद्या अशोकराव पवार 148 गुण असूनसुद्धा सिलेक्शन झालं नाही. त्याचं कारण की ज्या वरच्या व्यक्ती आहेत त्यांचा वय जास्त असल्यामुळे त्यांचं त्या ठिकाणी नाव अगोदर घेण्यात आलेलं आहे. म्हणजे विचार करा, कधी कधी बॅड लक एवढं असते, तर असं तुमच्यासोबत होऊ नये त्यासाठी अगोदर 4 मार्क शिल्लक घ्या ना, कशाला सारख्या मार्कामध्ये. तर त्यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, personal guidance, smart study, smart work. बरेच लोक खूप सारे मेहनत घेतात, रात्रंदिवस अभ्यास करतात, पण अभ्यास तो करतात की जो परीक्षेत येत नाही किंवा जो परीक्षा भिमुख नाही, तर त्याला अर्थ नाही आहे. तर तो तुम्ही जॉईन करू शकता. नंतर या ठिकाणी पुढची जागा आहे की हँडिकॅपची. हँडिकॅपचा सुद्धा जो कट ऑफ आहे, एक जागा आहे 136वर लागलेला आहे. दुसरे जे हँडिकॅप विद्यार्थी आहेत 116, 108वर आहेत. तर या ठिकाणी भाग्यश्री सुधाकर शिंदे EWS यांचा मूळ प्रवर्ग आहे, मात्र त्या डिसेबिलिटीमध्ये आहेत. 136 गुणवर यांचं रिझर्वेशन झालेलं आहे. तर या ठिकाणी हँडिकॅप एक पदासाठी नमूद यादीतील ज्या सामाजिक प्रवर्गाचे उमेदवार पात्र ठरतील त्या सामाजिक प्रवर्गामध्ये नियुक्ती देऊन त्या सामाजिक प्रवर्गातील एक पद जाहिरामध्ये नमूद केल्यानुसार कमी होणार आहे. काय होणार आहे तर त्या कमी होणार आहे. उपरोक्त उमेदवारांची पदासाठी आवश्यक ती कागदपत्र पडताळणी राहून यादी प्रसिद्ध करण्यात येत असून कागद पडताळणी अंतर्गत अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जिल्हा परिषदच्या या संकेतस्थळावर या ठिकाणी करण्यात येत आहे. सर्व लोकांच्या सह्या आहेत, सहसदस्य, जिल्हा निवड समिती, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि शेवटी जिल्हा परिषद अध्यक्ष. तर या ठिकाणी मला या ठिकाणी अपडेट राहण्यासाठी थोडा उशीर झालेला आहे, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आज एका महिलेंनी मला सांगितलेलं आहे, कारण की असं कुठली चर्चा झाली नाही. तर या ठिकाणी ज्यांचे निकाल लागलेले असतील त्यांनी ताबडतोब येथे धाव घ्यायची, त्यांना तसं डॉक्युमेंटेशनसाठी माहिती आलेली असणार आहे. तर तुम्ही तेथे जाऊन ही संपूर्ण माहिती करू शकता. आणि ज्यांचं सिलेक्शन झालं नसेल किंवा ज्यांना मार्क्स कमी येत असतील असा अंदाज आहे, अशाने आतापासून 5वी जागेच्या तयारीसाठी काय करायचे आहे, सुरुवात करायची आहे. त्यासाठी एकच आहे, तुम्हाला टार्गेट अंगणवाडी सुपरवायझर आणि 8010457760 हा नंबर जिंदगीभर बोलायचं नाही, कारण की यामध्ये तुमचं सिलेक्शन होणार आहे आणि मोठी पदसुद्धा आहे. ओके, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या सर्व ग्रुपवर शेअर करायचं आहे. तसंच ज्यांना अपडेट्स पाहिजे असतील त्यांनी एनी टाईम @OOAcademy हे टेलिग्राम चॅनल आहे, जॉईन करा. या टेलिग्राम चॅनलला जॉईन केल्याने काही पैसे लागत नाहीत आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या डोक्यावर काही ओझंसुद्धा पडत नाही. Thank you.